हो चला मंगलमूर्ती मोरया. थांब दादा, ते थोडंसं इकडे करा. हां, शेंडे. हां, मोरया मोरया, जय.
पाटे साहेब, आता ही तुम्ही अयोध्येला जाणार किती बस?
हां, ही ही बस म्हणताय ना, या दुसरी बस आहे आपली. पहिली बस एकदा गेलेली आहे आणि आता दुसरी बस आहे.
असं जर समजा आम्ही गेलो वैयक्तिक बसने तर किती भाडं असतं? आणि आता तुम्ही ते
तुम्ही गेल्यानंतर आता बाहेरचे आता हे काही हे पण आपले साहेब आहेत, बारोळे साहेब, ते सोळा सतरा हजार रुपये घेतात. पण आपण ही जी से सेवा करतोय आपण आल सेवा संकल्प यात्रा आहे आपली, आपण नऊ हजार रुपयामध्ये म्हणजे जेवढा खर्च झाला तोच तोच खर्च आपण घेतो. आणि याच्यामध्ये अयोध्या, काशी, उज्जैन आहे, त्याच्यानंतर महाकाले म्हणजे महाकालेश्वर आहे, उज्जैन आहे, ओंकारेश्वर आहे, त्याच्यानंतर चित्रकूट आहे, चित्रकूट आहे, असे सगळेच आपण घेतोय. त्या त्या सदर ठिकाणी गेल्यानंतर सर्व देवस्थान आपण घेतो आहे. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जेवण असेल, नाश्ता असेल, राहण्याची व्यवस्था असेल, संपूर्णपणे ॲड करतो आहे. आणि मुळात म्हणजे आपण स्लीपर बस ठेवलेली आहे. स्लीपर बस आहे, नवीन बस आहे, बारोळ्यांचीच बस आहे आणि स्लीपर बस आपण ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये हां संपूर्ण दहा दिवसाचा प्रवास आहे हा. एकवीस तारखेला जाणार आणि तीस तारखेला येणार. स्वराज्य फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या माध्यमातून सेवा संकल्प यात्रा असा आपला उपक्रम चालू आहे. आणि सदर जो उपक्रम आहे आपला सुरूच राहणार आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठलाही बेस नाही, राजकीय बेस नाही. आपला हा म्हणजे उपक्रम निवडणुका असो नसो पूर्णपणे चार पाच वर्ष असेल आणि चालूच राहणार आहे, कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू चालू.
आता महिलांनी सांगितले पुढच्या वेळेस आपल्या दोन बस भरणार आहेत. आणि याच्यामध्ये आपण साडेतीन पीठ यात्रा पण मध्यंतरी केल्या होत्या, अष्टविनायक यात्रा केल्या होत्या. या त्या आपल्या तीन महिन्यामध्ये जवळपास बाराशे लोकांना आपण घेऊन गेलेलो आहे.
ताई, तुमच्या या नारायणगाव शहरामधून काही दिवसांपासून तीर्थयात्रेचं आयोजन स्वराज्य फाउंडेशन मार्फत केलं जात आहे आणि आता तुम्ही काशी यात्रेला चाललेला आहात आणि याच्यामध्ये महिलांचं प्रमाण जास्त आहे.
हो,
तुम्ही एक काशीला किंवा राम भेटीला चाललात तर तुमच्या काय भावना आहे?
आमच्या भावना एकच आहेत की एकदम व्यवस्थित ट्रिप व्हावी आणि सगळे व्यवस्थित एकत्र गेले तर सगळ्यांनी एकत्रच व्यवस्थित एकमेकांची साथ घ्यावी घरच्यासारखं. आणि मनात स्वप्न होतं की एकदा तरी अयोध्येला भेटायला जाईल.
म्हणजे प्रभू रामचंद्राचं दर्शन
हा, दर्शन हो
आणि ते स्वराज्य फाउंडेशननी पूर्ण केलं.
पूर्ण केलंय.
हा संकल्प खूप छान आहे. हा संकल्पातून रामभेटीची खूप म्हणजे संकल्प इतकी छान आहे ना, आवड म्हणजे सर्वांना निर्माण झाली. नवीन मंदिराचं कार्यक्रम म्हणजे हे झाल्यामुळे नवीन मंदिराचं पाहण्यासाठी उद्घाटन आताच नवीनच झालेलं आहे आणि सर्वांना पाहण्यासाठी म्हणजे सगळे उत्सुक आहेत, आस्था लागलेली आहे.
उद्घाटन नवीन झालं ना.
रामभेट म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं तसं पाहिलं तर शिवरायांसारखं हे एक आपलं हा आराध्य दैवत आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते खूपच छान वाटेल. यात्रा ही चांगली संकल्पातून निर सर्व सुखरूप घरी पोच पोचतील अशी निर्विघ्नपणे
निर्विघ्न
हा, येतील येते.
पार पाडावी अशी
आणि अयोध्या
आणि नुकताच
शुभेच्छा.
मंदिराबद्दलच यांनी चार
नुकताच
हा.
ज्योतिर्लिंगांचं पण नियोजन केलेलं आहे. त्या जो बारा ज्योतिर्लिंगापैकी चार ज्योतिर्लिंगांचं नियोजन होत आहे, त्यामुळे आमचं तेही दर्शन चांगल्या प्रकारे त्यांनी करावं.
आणि दुसरं महत्वाचं का नुकतंच आता मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला पंधराशे रुपये महिना म्हणजे सुरुवातीचे, ऐका, एक जस्ट तीन हजार रुपये तुम्हाला मिळाले आणि त्याच्यातले आता तुम्ही किती पैसे खर्च करणार?
अजून जमा नाही झाले.
आ, काहींना भेटलेत, काहींना भेटले नाहीत. काही कारणास्तव काही म्हणजे भेटले नाहीत, काहींना भेटलेत.
नसते भेटले तरी.
पण त्यातले काहीतरी खर्च होणारच देवाला.
काही तुम्ही आता अयोध्येला जाणार आहात, नवीन मंदिर पाहणार आहात, तिथले अनुभव तुम्ही आल्यानंतर शेअर करणार का इकडे?
हो हो हो, करू ना, नक्कीच नक्कीच.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.